महाविकास आघाडीला अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद सांगली जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे, एवढंच बोलतो.
तुम्ही म्हटले की आघाडीतले जे मतभेद होते ते संपले आणि यशस्वी मेळावा झाला. खरंच तशी म्हणजे काय परिस्थिती काय?
योगायोग म्हणेन मी आज या गोष्टीला, कारण आजच सकाळी आमची महाविकास आघाडीची सर्व प्रमुख नेत्यांची बैठक पार पडली आणि आजच आदरणीय पवार साहेबांचा इथं अध्यक्षतेखाली पैलवानांचा मेळावा होता. हा योगायोग आहे, असं काही मी त्याला वेगळं वळण देणार नाही, पण हा योगायोग आहे. सकाळी आमची सांगलीमध्ये विश्वजित कदम साहेब असतील, जयंतराव पाटील साहेब असतील, जिल्ह्यातले सर्व प्रमुख नेते महाविकास आघाडीचे, आमचा असा संयुक्त असा एक मेळावा पार पडला. तो मेळावा करून मी इकडं आज त्या पैलवानांच्या मेळाव्यासाठी
विशाल पाटील यांना आता वंचित सुद्धा पाठिंबा देऊ शकते. काय परिणाम होईल तुमच्या या सगळ्या गणितामध्ये असं वाटतं?
सभेचं देखील आयोजन केलं.
महाविकास आघाडी आज एक नंबरला आहे सांगली जिल्ह्यामध्ये, शेवटपर्यंत एक नंबरलाच राहणार. कारण मी परवाही सांगितले की विशाल पाटील हे भाजपची बी टीम म्हणून काम करतायत आणि भाजपने त्यांना उभा केले. मी एकटा महाविकास आघाडीचा उमेदवार समोरच्या उमेदवाराला पुरणार नाही म्हणून भाजपनं दोन पैलवान माझ्यासमोर उभा केले, पण त्या दोघांना सुद्धा पुरून उरून मी निवडणूक जिंकणार आहे.
तुमच्या समोर संजय पाटील आव्हान आहे की विशाल पाटील, नेमकं कोण आहे?
काँग्रेसकडून छुपा पाठिंबा आहे असं वाटतं का विशाल पाटील?
आज सर्व गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. विश्वजित कदम साहेबांच्या सकाळीपासून उद्या सकाळी कडेगाव पोलीसमध्ये स्वतः विश्वजित कदम साहेब असतील, अरुणांना लाड असतील विधान परिषदेचे आमदार, त्यांच्या दोघांच्या समेत मी उद्या सकाळी 8 वाजता पोलीस तालुक्यातून प्रचाराची सुरुवात करतो. सुरुवात झालेलीच आहे, त्यांच्या समेतची सुरुवात सकाळी 8 वाजता करतोय. त्यामुळं काँग्रेसचा संपूर्ण काँग्रेस पूर्ण आपल्या महाविकास आघाडी बरोबर आहे.
तुमचं आव्हान संजय पाटील, एक मिनिट.
अपेक्षित आहे बंडखोरी केल्यानंतर ती अजून झालेली नाही. विशाल पाटलांवर काँग्रेसनं कारवाई करणं अपेक्षित आहे एवढी बंडखोरी केल्यानंतर.
काँग्रेसचा अंतर्गत विषय आहे, त्याविषयी मी काय शिवसेनेचा
तुमची काय मागणी आहे? कारवाई करावी अशी मागणी आहे.
काँग्रेसच्या अंतर्गत जो विषय आहे, कारवाई तरी पक्ष विरोधी जो भूमिका घेईल कोणत्याही पक्ष असेल ते शेवटी कारवाईस पात्र असतात.
आता मोदी तुमच्या सगळ्या विरोधातल्या सगळ्या उमेदवारासाठी प्रचाराला सांगलीत येत आहेत, काय वाटतंय? कारण सांगलीत एवढी आहे
एका शेतकऱ्याला मुलाला हरवण्यासाठी जर मोदी सांगलीमध्ये येत असतील मोदी साहेब, तर खरोखर हा आमचा महाविकास आघाडीचा आणि माझा विजय असं मी समजतो.
तुमच्या समोर आव्हान कोणाचं आहे, विशाल पाटलाचं आहे की संजय काका पाटलांचं आहे?
मला आज हे दोघंही आव्हान वाटत नाही. माझी निवडणूक ही एकतर्फी आहे, कारण गेली जर 10 वर्ष विद्यमान खासदारांचा आणि विशाल पाटलांचं जर कारकीर्द बघितली, शेतकऱ्यांना जो त्रास झाला त्या दोघांमुळे, तर खरोखर ही जनता पूर्ण माझ्या व महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे. त्यामुळे मला आव्हान दोघांच्यात कुणाचं वाटत नाही.
तुमच्या प्रचाराला उद्धव ठाकरे सोडून कोण कोण आहे?
उद्धव ठाकरे साहेब आहेत, आदित्य ठाकरे साहेब आहेत, आदरणीय पवार साहेबांची सभेचं नियोजन चाललंय, आदरणीय राहुल गांधी साहेबांच्या रॅलीचं नियोजन चाललेलं आहे. असे अनेक नेते येणाऱ्या 7 ते 8 दिवसात सांगली शहरात, सांगली जिल्ह्यामध्ये.
काँग्रेसचे मोठे मोठे नेते कोण येणार? नाना पटोले येणार, बाळासाहेब थोरात येणार?
अजून त्या तारखा 2 दिवसात तिकडे उद्याच कळतील आपल्या सर्व.
आपल्या तारखा तुम्हाला उद्या कळवल्या जातील.
जयंतराव पाटलांवरती जो आरोप करण्यात आलेला होता की जयंतराव पाटलांनी विशाल पाटलांना तिकीट दिलं नाही, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये जयंत पाटलांबद्दल तुम्हाला वाटतंय का किंवा त्यांच्यावरती जो आरोप करण्यात आलेला आहे, आता जे तुमचे विरोधक आहेत विशाल पाटलांचे समर्थक, त्याच्यामध्ये काय तथ्य?
मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचा आहे. समोरची जागा काँग्रेस पक्ष मागवतो, त्यामुळे यात राष्ट्रवादीचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही असं मला वाटतं, तो नाही. मी शिवसेनेचा उमेदवार आहे, त्यामुळे माझ्या हातात महाविकास आघाडीचं तिकीट आहे, त्यामुळे मी आज महाविकास आघाडी म्हणून सर्वांच्या समोर विरोधात उभा आहे.
तुम्ही रॅली काढली म्हणून
सांगलीतलं जारीतलं शुक्राचार्य कोण अशी एक चर्चा होते सांगलीमध्ये. सगळे जयंत पाटलांनीच घडून आणलेलं आहे. तुम्हाला तिकडे शिवसेनेत पाठवलं आणि जागा म्हणजे खरं तर त्यांच्या मुलाकरता हवी होती, ते झालं नाही म्हणून तुम्हाला सेनेत पाठवून काँग्रेसची जागा काढून घेतली, काँग्रेसला एकटं पाडलं, असा एक आरोप होतोय.
गेली 2 वर्ष झालं मतदारसंघात प्रत्येक गावामध्ये मी जातो, प्रत्येक वेळी तिथे सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून जातो, त्यावेळेस कोण म्हणलं नाही की याच्या पाठीमागं कोणतरी आहे. मी बैल गोवंश संवर्धन म्हणून बैलगाडी स्पर्धा एवढ्या मोठ्या घेतल्या, आर्मीसाठी रक्तदान मोहीम राबवली, कुस्ती क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, त्यावेळेस कोण म्हणलं नाही की याच्या पाठीमागं कोणतर आहे. आजच या उगाच वावड्या उठलेल्या आहेत की कोणतर पाठीमाग आहे. मी जे कष्ट केले गेले 2 वर्ष 2 वर्ष झालं, त्या कष्टाचं फळ म्हणून महाविकास आघाडीने माझा विचार करून मला ही उमेदवारी दिली आहे.
तुम्ही रॅली काढली म्हणून तुमच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. महाविकास आघाडीचे जे जे उमेदवार आहेत, आज शशिकांत शिंदे यांच्यावर पण गुन्हा दाखल झाला आहे.
अशा पद्धतीने
सगळं जाणीवपूर्वक केलं जातं असं वाटतं.
शिंदे साहेबांचं मगाशी न्यूजमध्ये ऐकलं, पण हे सर्व जाणीवपूर्वक गुन्हा दाखल, आता काल माझ्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आता येणाऱ्या काळामध्ये अजून होतील गुन्हे दाखल, त्याची आम्ही फिकर करत नाही. आम्ही जनतेजवळ पोहोचण्याचा प्रयत्न करतोय, जनतेजवळ आमचे विचार मांडण्याचा प्रयत्न करतोय.
रणधीर सिंग यांचा या ठिकाणी सन्मान होईल. नवनाथ.